सातपूर येथील ITI सिग्नलवरील हॉटेल ऑराबार गोळीबार प्रकरणी पोलीस कोठडीत असलेल्या RPI जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे याच्या अनधिकृत घराची पोलिसांनी झाडाझडती केली आणि त्यानंतर आज बुधवार दिनांक 15 महापालिका प्रशासनातर्फे अनधिकृत बांधकामावर हातोडा चालवण्यात आला. लोंढे याच्या ITI पुलालगत असलेल्या अनधिकृत बंगल्यावर महापालिकेतर्फे नोटीस चिकटवून 5 दिवसात अतिक्रमण काढण्याचा अल्टिमेटम संपत आल्याने महापालिकेतर्फे सदरहू अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आले.
या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेमार्फत नंदिनी नदीच्या पूररेषेमध्ये जे हे मोठं अतिक्रमण आहे ते काढण्याची आज कारवाई सुरू आहे. संपूर्ण परिसरामध्ये आणि नाशिक शहरामध्येच अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी नोटीस देण्यात आलेली होती आणि आज ते पाडायचं कामकाज सुरुवात करण्यात आलेली आहे. ही जी बिल्डिंग आहे टाउन प्लॅनिंग विभागामार्फत श्री लोंढे यांच्या नावाने ही नोटीस आम्ही जारी केलेली आहे. पोलीस विभागामार्फत पण तक्रार प्राप्त झालेली होती, त्या अनुषंगाने त्यांना नोटीस देण्यात आलेली. आता हे साधारण याचं बांधकाम अजून सुरू आहे काही टप्प्यामध्ये आणि ही नव्यानेच बिल्डिंग एक साधारण 6 महिन्यापूर्वीची बांधलेली दिसते आहे. पण पावसाळ्यामुळे आम्हाला ही कारवाई करता आली नव्हती. आता नियोजित कारवाई आहे, कारवाईचा भाग म्हणून आता पावसाळा संपल्यानंतर आम्ही आता ही कारवाई घेतो आहोत. नाही, याला बिल्डिंगला कुठली पण परवानगी घेण्यात आलेली नव्हती. ही संपूर्णपणे अनधिकृत बिल्डिंग होती. नाही, त्याला देखील परवानगी नव्हती. यांनी बिल्डिंगच्या वरती अनधिकृत होर्डिंगचं स्ट्रक्चर पण उभारण्यात आलेलं होतं, त्याला पण नोटीस देण्यात आलेली आहे. आणि याची रीतसर कायदेशीररित्या टाउन प्लॅनिंग विभागाकडे परवानगी घेतली जाते, त्यासाठी ॲप्लिकेशन केलं जातं. तसंही कुठलंही ॲप्लिकेशन आमच्याकडे करण्यात आलेलं नव्हतं आणि मालकी हक्काचे पण कुठलेही पुरावे आम्ही नोटीस दिल्यानंतर सादर करण्यात आलेले नाहीत. आणि आता आम्ही असं नियोजन करण्यात आलेलं आहे की जे अशा अनधिकृत बिल्डिंग शहरामध्ये सुरू आहेत किंवा उभे राहिलेले आहेत त्याचा एक आम्ही सर्वे करणार आहोत सविस्तर आणि अशा सर्व शहरामध्येच आता पूर्ण कारवाई करण्यात येणार आहे. आणि दोन्ही विषय आहेत, नियोजित नियमित कार्यक्रम म्हणून पण ही कारवाई सुरू आहे आणि सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगाने सुद्धा रस्ते रुंदीकरण या अनुषंगाने सुद्धा ही कारवाई सुरू आहे. या ठिकाणी अघोषित झोपडपट्टी आहे आणि स्लम विकसित झालेली आहे आणि टप्प्याटप्प्याने याचं कारवाईचं नियोजन आमचं सुरू आहे. नाही, ही सर्व घरं अनधिकृत आहेत आणि टप्प्याटप्प्याने त्यांच्यावर पण कारवाई करणार आहोत. आता सध्या आम्ही त्यांना ही घरं सोडण्यासाठी आणि स्थलांतरित करण्यासाठी नोटीस दिलेली आहे. साधारण एक 15 दिवसांची मुदत आम्ही देत असतो, पण एक महिना लागू शकतो त्यांना. पोलीस विभागामार्फत आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की आता जी कारवाई सुरू आहे त्याच्याजवळ एक इमारत आहे दुसरी, तिथे भुयार आढळून आलेलं आहे आणि टाउन प्लॅनिंग विभागामार्फत पण त्याला नोटीस देण्याची कारवाई सुरू आहे.
याच्या संदर्भामध्ये जसं मॅडमने आपल्याला सांगितलं की सातपूरमध्ये जो गोळीबाराचा प्रकार झाला होता आणि त्याच्यामध्ये प्रकाश लोंढे आणि त्यांच्या गँगच्या विरुद्ध जी काही कारवाई करण्यात आलेली आहे, त्याचाच पुढचा भाग म्हणून त्यांनी जी अनधिकृत इमारत या ठिकाणी उभा केलेली होती त्याच्या संदर्भामध्ये पोलीस विभागाच्या विनंतीवरून महापालिकेनं त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. या संदर्भामध्ये मॅडमनी पण जसं सांगितलं की अजून एक बिल्डिंग आहे, त्या संदर्भात देखील पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे आणि त्याची देखील पुढची कायदेशीर कारवाई केली जाईल.
आणि यापुढील कालावधीत देखील अशा पद्धतीनं ज्या ज्या गोष्टी अनधिकृत झालेल्या असतील त्याचा देखील त्या ठिकाणी मागोवा घेऊन तपासामध्ये जे जे निष्पन्न होईल त्याच्या आधारावरती पुढे देखील कारवाई केली जाईल. सकृतदर्शनी असं दिसलेलं आहे की त्या भुयारामधून आम्हाला 2 लोखंडी कुऱ्हाडी आणि एक चाकू अशा पद्धतीचं त्या ठिकाणी मुद्देमाल मिळालेला आहे. आणि सकृतदर्शनी अजून पण त्याविषयी कन्क्लुझिव्हली सांगता येत नाही, कारण तसा कोणी तक्रारदार अद्यापर्यंत समोर आलेला नाही. मात्र त्या ठिकाणी लोकांना दबावानं त्यांचं अपहरण करणे असेल किंवा त्या ठिकाणी त्यांच्या दबावानं जे काही गैरकृत्य करणं असेल अशा उद्देशांसाठी या पद्धतीच्या भुयाराचा वापर केला जात होता असं सकृतदर्शनी आतापर्यंतच्या तपासात निष्पन्न झालेलं आहे. याच्या बाबतीत एकच आहे की आता आपण जर बघितलं असेल तो व्हिडिओ आपण सगळ्यांनी बघितलेला आहे, त्याच्यामध्ये त्या ऑफिसमधून त्या ठिकाणी एक डिस्क्रीट एंट्री करण्यात आलेली होती, म्हणजे जेणेकरून लोकांवरती दबाव टाकता यावा आणि ते कुणाच्या सर्वसामान्य किंवा इतर कुणाच्या तपास यंत्रणांच्या लक्षात येऊ नये, त्यांना ते करण्याच्या उद्देशानं ते केलेलं आहे. मात्र जे काही तपासामध्ये आतापर्यंत आपल्या समोर गोष्टी आलेल्या आहेत त्यानुसार त्याच्यावरती निश्चितपणानं कारवाई.
सदरू अतिक्रमण प्रकरणी लोंढे याच्यावर गुन्हा दाखल करून अतिक्रमण काढण्यासाठी येणारा सर्व खर्च लोंढेकडून वसूल करण्यात येणार आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.